भगव्याचा अपमान करणारे कोण? भगव्याचा रंग फिका करणाऱ्या अवलादींवर होणार का कारवाई? ज्या भगव्यासाठी अनेकांनी बलिदान दिले, ज्या भगव्यासाठी क्षणात सबंध महाराष्ट्र पेटून उठतो, संत तुकारामांचा भगवा, छत्रपती शिवरायांचा भगवा, परंतु चिखली नगरपालिका परिसरात सर्रास भगव्याचा अपमान होत असल्याचे निदर्शनास आले आहे. पत्रकार प्रशांत जयवाळ यांनी चिखली नगरपालिकेच्या आवारात होणारा हा लाजिरवाणा गैरप्रकार उघडकीस आणला आहे. चिखली नगरपालिकेत छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो असलेले भगवे झेंडे कचऱ्यात पडलेले आहे. त्या ठिकाणी फक्त कचरा नसून देशी दारू, बियरच्या बॉटल्स, तुटलेल्या चपलीसह घाणीचे साम्राज्य पसरले आहे. मग प्रश्न पडतो, चिखली शहराच्या नगरपालिकेतच जर हे हाल आहे तर मग चिखली शहराची अवस्था काय असेल याचा अंदाज न लावलेला बरा राहील. इतर छोट्या मोठ्या गोष्टी हा महाराष्ट्र व महाराष्ट्रातील प्रत्येक शहर गाव समजून घेईल, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा भगव्याचा अपमान खरे आणि जिवंत हाडामासाचे मराठी बाणा असलेले शिवभक्त कदापि सहन करून घेणार नाही. परंतु नगरपालिकेमध्ये आत्मा मेलेले फक्त प्रेत फिरत आहे की काय हा सवाल प्रशांत जयवाळ यांनी उपस्थित केला आहे. भगव्याचा अपमान करणारे हे कोण? भगव्याचा रंग फिका करणाऱ्या या अवलादीवर संबंधित प्रशासन कारवाई करणार का हा सवाल प्रशांत जयवाळ यांनी उपस्थित केला आहे. याबाबत स्थानिक राजकीय नेते संबंधितांना प्रश्न विचारतील का? याविरुद्ध तत्काळ कारवाई होईल का? हे प्रश्न आज तरी अनुत्तरितच आहे.